आपण पाहत आहात युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क आज सकाळपासून सकाळी मी पद्मरामच्या जन्मगावी मतदान करून मी पुणे जिल्ह्याचा दौरा घेतला पुन्हा लोकसभा त्या सगळ्यातला उत्सुक आहे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बूथवर मोठ्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत लोक लोकपणे बाहेर आहेत या सुद्धा कारण त्यांना बदल हवे आणि लोकांचा त्रास होतो आहे दोन दोन तीन तीन तास रांगे दुबारा लागते म्हणून ज्या ज्या ठिकाणी रांगा मोठ्या त्या त्या ठिकाणी मतदारांना जी लवकर सोय करावी ही प्रशासनाला विनंती करायला मी आलेलो आणि आता थोड्या वेळात मतदानाची वेळ संपणार आहे आपल्याला आकडे कळेल मला वाटतं जवळजवळ सात टक्केच्यामुळे आकडा ह्या या ह्या उन्हातसुद्धा जातो आहे ती एक चांगली गोष्ट आहे तो ते काही नाही भरपूर ठिकाणी केलं होतं एवढे दिवस प्रशिक्षण घेऊन फक्त आमच्या प्रचारात आमच्या आमचं भाषे उजव्या हाताला आहे ते म्हणून लोकांना गोष्ट करण्याचा प्रयत्न केला गेला की सगळे हे जे विरोधकांचे डाव आहेत ते आम्ही ओळखून आहे वेळ प्रसंग याच्यावर सविस्तर बोलू जनतेसाठी जर आला मा, मा, मला साथ दिली मला मतदान केलं याबद्दल तुमचं मनातून आभार मानतो तुम्ही मला सांगितलं उभा राहा आणि तुम्ही आज शेवटपर्यंत मतदानापर्यंत तुम्ही माझ्यासोबत राहिला की मी तुम्हाला आभार मानतो निश्चितच तुम्ही हा घेतलेला निर्णय